हाय, हॅलो, नमस्ते. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर मी स्वाती, Swati Mandhare Vlogsमध्ये आपलं स्वागत आहे. तर पाहू शकता पक्ष्यांचा किलबिलाट सकाळ सकाळ पहाटे मस्तपैकी पक्ष्यांचा असा किलबिलाट होत असतं आणि अगदी मन प्रसन्न करून जातं. तर पाहू शकता रामनवमीचा व्हिडिओ यायला उशीर झालेला आहे. रात्री व्यवस्थित सगळं किचन क्लीन केलेलं आहे आणि दु सकाळी उठल्यावरती आंघोळ करून छानपैकी पूजा करून घेतलेली आहे. आणि इथे पाहू शकता रामरक्षा वाचलेली आहे मी रामनवमी असल्यामुळे. तर हे नित्यसेवेचं पुस्तक आहे आणि तर या पुस्तकामध्ये नित्यपाठाचे स्तोत्र देखील आहे, ते आपण पठण करू शकतो. तर अशा प्रकारे हे नित्यसेवेचं पुस्तक असतं. तर सकाळचा नाश्त्यासाठी आपण इथे भोपळ्याची भाजी आणि बाजरीची भाकर देखील केलेली आहे. आणि याच वेळेस देवघरापुढे रामनवमीनिमित्त इथे संबळवादन झालेलं आहे.
गळ्यामध्ये हार, माझा अंबाबाई तुझा पाठीला गोंधळ, माझ्या चौराजवळ आहे तरी रुमाल, माझा अंबाबाई तुझा पाठीला गोंधळ. आई राजा देवी तुळजा भवानी माता की काळूबाईचा चांगले सदा आनंदाचा येतो. पहिल्या पहिल्या गाडी तुळजापूरला जाईन बाबा तुझ्या नावावर माझी बापाचं घर. आई राजा देवी लक्ष्मीबाईचा चांगले काळूबाईचा चांगले.
तर असे हे गावाकडे संबळवादन करण्यास येत असतात रामनवमीला. तर आता आपण रानात आलेलो.
आणि ऊसामध्ये पहिल्या सरीला आपण इथे तीळ लावले होते, पाहू शकता ते देखील छान आलेले आहेत. अगदी कडेच्या सरीला लावलेले आहेत, कारण काय कडेच्या सरीला ऊन भरपूर राहतं, आतल्या सरीला ऊन राहणार नाही, त्याच्यामुळे कडेच्या सरीला आपण तीळ लावलेले आहेत. आणि पाहू शकता तीळ देखील छानपैकी आलेले आहेत. आता याला फुलं यायला लागलेली आहेत, पाहू शकता कळी यायला लागलेली आहे. आणि तीळ खूप महाग असल्यामुळे थोडेफार म्हणलं तीळ करावेत घरी. आणि रानाची एक कड कडेची सरी थोडीशी ऊस बेटाड निघालेली होती, त्याच्यामुळे म्हटलं कड्याच्या सरीला लावावेत. तर अशी एक पूर्ण थोडीशी अर्धी पाऊण सरी येथे आपण तीळ लावलेला आहे.
तर रानातून आता घरी आलेलो आहोत, पाहू शकता. आणि असं बाहेर कडाक्याचं ऊन पडलेलं होतं आणि आल्यावरती मस्तपैकी थंडगार असं खरबूज कट केलेलं आहे आणि बटाट्याची भाजी केलेली आहे. तर सोबतच कैरी आहे, शेंगदाण्याची चटणी आहे आणि बाजरीची भाकर. तर आता दुपारचं जेवण करत आहोत आम्ही. आता दुपारचं जेवण करून आता एक ब्लाऊज कट करायचा आहे. तर इथे अस्तरचा ब्लाऊज आहे, तो अस्तरचा ब्लाऊज इथे मी कटिंग करून घेत आहे आणि अगदी साधा ब्लाऊज आहे.
गोलगळा आहे आणि गोलगळ्यावरती नॉर्मल लेस लावायची आहे आणि अगदी तयारी करून ठेवली तर पटकन हा अर्ध्या तासाच्या आतमध्ये ब्लाऊज होतो. आणि पाहू शकता फिनिशिंग देखील व्यवस्थित येते. पट्ट्या वगैरे जर व्यवस्थित आपण काढून ठेवल्या, लटकन व्यवस्थित कापड जर कट करून ठेवलं तर अर्ध्या तासाच्या आतमध्ये अशा प्रकारचं ब्लाऊज तयार होतो. तर इथे मी कापडीच लटकन केलेले आहेत, पाहू शकता काठाचे. आणि अशा प्रकारे ब्लाऊज मी शिवलेला आहे आणि आतून फिनिशिंग पाहू शकता, फिनिशिंग देखील व्यवस्थित कवर फिनिशिंग आहे. तर अशा पद्धतीमध्ये ब्लाऊज व्यवस्थित शिवला तर आतून काठ देखील टोचत नाहीत आणि नॉट लावलेले आहेत. तर आता संध्याकाळचे पाच वाजून गेलेले आहेत आणि आता ऊन देखील उतरलेलं आहे. तर या ठिकाणी मी लसूण लावलेला होता, तर आता थोडंसं गवत राहिलेलं आहे, ते खुरप्याने काढून घेऊया, म्हणजे सगळं रान व्यवस्थित होईल. झाडाला भरपूर अशा शेंगा आहेत आणि याची भाजी देखील खूप चविष्ट होते. पूर्ण झाडाला सुकून दिलेत मी. तर सगळे वाल आपण काढून घेऊया. पाहू शकता चार पाचच झाडं आहेत. आणि इथे लसूण लावलेला होता, ही जागा आता स्वच्छ करून घेतलेली आहे, खुरपून काढलेली आहे. आणि इथे थोडीशी भेंडी, कोथिंबीर टाकणार आहे. तर पाहू शकता इथे धनं देखील टाकलेलं आहे थोडंसं. आता खुरप्याने थोडंसं हलवून घेते आणि इथे पाणी सोडणार आहे. हाताने जरी चुरगळल्या तरी शेंगा अशा मोकळ्या होत आहेत. एक भाजी तर आरा आरामशीर होईल यामध्ये, पाहू शकता. काढून घेऊया आता हे आपण.